धो धो पावसातही ती धावली आणि तिने सिद्ध केले तिला का म्हणतात लाईफलाईन. मागील 3 ते 4 दिवसापासून सतत बरसणाऱ्या पावसाने मुंबईला अक्षरशः धुवून काढले आहे. रस्त्यावर साचलेल्या पाण्यामुळे बस, टॅक्सीची चाके थांबली आहेत. पण मुंबईची लाईफलाईन म्हणून ओळखल्या जाणारी लोकल याही स्थितीत रुळावर साचलेल्या पाण्यातून चिर आवाज करत धावत आहे. 2 दिवसाच्या सुटीनंतर आपल्या कामावर निघालेल्या चाकरमान्यांना एकच भीती सतावत होती, ती म्हणजे लोकल धावणार की नाही आणि आपण वेळेवर ऑफिसला पोहोचू की नाही. पण लोकलने पुन्हा एकदा सिद्ध केले की तिला मुंबईची जीवनदायिनी असेच नाही म्हणत. मुंबई म्हणजे जणू धावती नगरी. या शहराला कधीही पाऊस हरवू शकला नाही. उलट पावसातच मुंबईचं खरं रूप दिसतं. पश्चिम रेल्वेनं शेअर केलेल्या एका भन्नाट व्हिडिओनं हे पुन्हा सिद्ध केलं. मुंबई लोकल थांबली म्हणजेच मुंबई थांबली. मुसळधार पावसामुळे ट्रॅकवर साचलेल्या पाण्याला चिरत शिट्टी वाजवीत धावणाऱ्या या लोकलचा व्हिडिओ पाहताना क्षणभर तुमचाही श्वास रोखला जाईल. पावसाचा जोर एवढा मोठा आहे की ट्रेनच्या खालून फेसाळलेलं पाणी उडताना दिसतंय, पण तरीही तिचा वेग कमी झालेला नाही. आणि सगळ्यात आश्चर्य म्हणजे या व्हिडिओनं लोकांच्या मनात एकच भावना जागवल्या. यालाच तर मुंबईचं स्पिरिट म्हणतात. कारण खऱ्या अर्थानं ही लोकल फक्त ट्रेन नाही, तर ती लाखो मुंबईकरांची रोजची धावपळ, त्यांचा विश्वास आणि त्यांच्या जगण्याचा आधार आहे. सोमवारी सकाळी सलग सुटीनंतर ऑफिसला धावणाऱ्या चाकरमान्यांची प्रचंड गर्दी होती. बाहेर पाऊस कोसळत होता, रस्त्यावर पाणी साठलं होतं. पण नेहमीप्रमाणे लोकलनं या गर्दीचं ओझं स्वतःच्या खांद्यावर पेललं आणि पावसाच्या पाण्याला चिरत ती पुढे धावतच राहिली. Bureau report, Mumbai.